नमस्कार, मी राजश्री मुंडे आणि तुम्ही पाहत आहात Something New With Rajashri. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी 15 ऑगस्ट निमित्त अतिशय सुंदर, सोपे व सहज लक्षात राहणारे छोटेसे भाषण घेऊन आले आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, माझे नाव राजश्री आहे. मी इयत्ता मध्ये शिकते. आपल्या सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण येथे आपला स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना मी वंदन करते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. Thank you. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे एक छोटेसे लाईक आम्हाला असेच व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असते, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा.